तुम्ही बोलले की फक्त पन्नास हजार भरून मालक व्हा, ते हे कसं काय असणार आहे, ह्याचा हप्ता काय असणार आहे, संपूर्ण पेमेंट किती असणार आहे, कागदपत्र कुठले असणार आहे, ते सगळं सांगा साहेब.
अडीच लाख रुपये गुंठा हा रेट काढलेला आहे आणि कमीत कमी.
अडीच लाख रुपये गुंठा आणि हायवे पासून किती आहे साहेब?
हो,
फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरून तुम्ही हे प्लॉट आणलेले आहे. साहेब किती एकरचे असणार आहे, काय म्हणजे किती टोटल किती असणार आहे ह्याचा पैसा? आणि हायवे पासून अगदी जवळ आहे, बाजूला हायवे दिसतो हा, तर काय?
हे नवीन प्रोजेक्ट आपण चालू करतोय. यवत pune सोलापूर हायवे हायवे पासून एक सात किलोमीटर अंतरावर भांडगाव एम I D C मध्ये आपण हा प्रोजेक्ट लॉन्च करत आहे.
बिलकुल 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 आपण सगळं सांगू मंडळी. व्हिडिओ छोटासाच होणार आहे, फक्त या व्हिडिओला तुम्ही बघा. तुम्हाला फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरून हे प्लॉटचे तुम्ही मालक होऊ शकतात. पण त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायला लागणार आहे. का बघायला लागणार आहे की ह्या प्लॉटची माहिती असणार आहे त्याच्यामध्ये, हे कुठल्या दर्जाचे प्लॉट आहे, हे टोटल प्राइस किती असणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ सोडू नका. आज तरी हा व्हिडिओ बघा, कारण की खूप कमी बजेटमध्ये आहे, गरिबासाठी हे प्लॉट आणलेलं आहे, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आणलेलं आहे. तर व्हिडिओ बघा संपूर्ण. जय महाराष्ट्र, जय जय pune मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच pune property views real इस्टेटचे YouTube channel आहे. पण आम्ही काय एजंट ब्रोकर नाही आहे, डायरेक्ट जे असणार आहे मालकाबरोबर तुमचे व्यवहार होणार आहे. तर मंडळी एकच काम करायचंय, व्हिडिओ संपूर्ण बघायचंय. अजून एक काम अजून आहे की कमेंट बॉक्स मध्ये एक मेसेज करायचंय की तुम्ही कुठल्या ठिकाणून आम्हाला बघतात, पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात किंवा इंडियाच्या बाहेरून म्हणजे भारताच्या बाहेरून परदेशातून तुम्ही आम्हाला बघतात, तेवढं लिहून पाठवा, बरं वाटतं मंडळी. मंडळी आज आपण चाललेलं आहे मालकाकडं. मालक आहे इथं, तुम्ही बघू शकता. साहेब तुमचे सहर्ष स्वागत आहे pune property views या यूट्यूब चॅनल वरती. बघा साहेब, हे आपले जे चॅनल आहे हे लोकांसाठी आपण आणलेलं आहे, कारण की लोकांना एजंट ब्रोकर भरपूर भेटतात, पण आपण एजंट ब्रोकर नाहीये मंडळी, तुमच्यासाठी थेट मालक आहे इथं. तर साहेब हे जे आता तुम्ही बोलले की फक्त पन्नास हजार भरून मालक व्हा, ते हे कसं काय असणार आहे, ह्याचा हप्ता काय असणार आहे, संपूर्ण पेमेंट किती असणार आहे, कागदपत्र कुठले असणार आहे, ते सगळं सांगा साहेब.
आता ही जी प्रॉपर्टी आहे दहा एकरामध्ये आपण लॉन्च करतोय प्लॉटिंग. इथे आपण अं, कमीत कमी अडीच लाख रुपये गुंठा हा रेट काढलेला आहे आणि कमीत कमी हो.
अडीच लाख रुपये गुंठा. आणि हायवे पासून किती आहे साहेब?
हायवे पासून सात किलोमीटरच्या अंतरावर भा भांडगाव एम I D C.
अरे बापरे, हायवे पासून सात किलोमीटर अंतरावर
हो, भान भांडगाव एम I D सीच्या जवळ.
एम I D C परिसरामध्ये फक्त अडीच लाख रुपये गुंठ्यानी आणलेला आहे.
हो.
आता कोण पण मालक होऊ शकतो. आणि बघायला गेलं फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करून खरेदी खत देणार साहेब, सात बारा देणार साहेब, संमतीपत्र भेटणार आहे, ताबा पण भेटणार आहे.
हो, आपण कमीत कमी डाऊन पेमेंट हो देणार ना कमी. हो, सगळे डॉक्युमेंट क्लिअर करून देणार. हो.
अरे मग काय पाहिजे आमच्या लोकांना, तर तेच पाहिजे. आज गरीब से गरीब माल गरीब से गरीब माणूस मालक होऊ शकतो या जागेचं, बरोबर ना साहेब?
कमीत कमी प्लॉटची अमाऊंट आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपण प्रॉपर्टी देतोय.
कमीत कमी म्हणजे पन्नास हजारांमध्ये तुम्ही देऊ राहिले ना, अजून काय पाहिजे लोकांना?
हो हो हो.
एवढं स्वस्त मला असं वाटतं की अजूनपर्यंत आपल्या इथं प्लॉट ना आलेलं आहे. फक्त अडीच लाखामध्ये एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट तुम्ही एक ते दहा गुंठे तुम्ही घेऊ शकतात. आपलं बजेट जसं आहे आपण तसं. आता हैसियत वगैरे काय बघायची गरज नाहीये. इथं यायचं, फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं साहेब. आणि ह्याच्या सात बारा अकरा लोकांमध्ये असणार आहे.
हो, ग्रुप डॉक्युमेंट होणार.
हा, आणि इकडं डेव्हलपमेंट कसं आहे साहेब?
आहे आता इथे एक टाटाचा मोठा प्लांट होतोय. अं, मोठमोठ्या कंपन्या पण आहेत तिथं. त्याच्यानंतर अं, जवळपास हायवे आहे. पुण्यापासून सत्तेचाळीस किलोमीटरवर प्रॉपर्टी आहे आपली. आजूबाजूला गाव आहे, वस्ती आहे.
नाही, बरोबर ना. आणि पुण्यापासून सत्तेचाळीस म्हणजे आता घाबरू नका. आता काय होतं माहिती का, लोकांना आपण डायरेक्टली किलोमीटर सांगितलं ना, लोक म्हणतात कशाला टा करायचं तिकडं, तिकडं डेव्हलपमेंट दिसत नाही, हे दिसत नाही. पण मंडळी, हे भविष्याचं डेव्हलपमेंट आहे तुमचा. आज अडीच लाख रुपयाचा तुम्ही प्लॉट खरेदी करणार, दोन तीन वर्षामध्ये ते विकलं तर त्याचं डबल ट्रिपल आरामशीर भेटणार आहे.
हो, मिळणार ना. चांगलं बेनिफिट मिळू शकतं त्याच्यामध्ये.
चांगलं हंड्रेड पर्सेंट तुम्हाला बेनिफिट भेटू शकतो.
शंभर टक्के.
मंडळी, तुम्हाला बुकिंग करायची असेल तर माझा नंबर देतो मी, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही मला बघत असाल तर तुम्हाला नंबर भेटला, व्हॉट्सअपचा नंबर, मला मेसेज करा. किंवा तुम्हाला शाहिद भाईला कॉन्टॅक्ट करायचं असलं तर त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जास्त काही डिटेल नाहीये, पण एवढी डिटेल आहे की अडीच लाखाचा हा प्लॉट आहे. हे पुण्याच्या अगदी जवळ आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये आहे. पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आहे. तर यायचं असाल टोकन घेऊन तर प्रतीक्षा कोणाची करू नका, कोणाला विचारू नका, मेन पेपरवर फोकस करा. चला भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या pune property views. मी कासिम शेख, हे जे आहे या जागेचे मालक. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.